अकोला तहसील कार्यालयात एक धक्कादायक घटना घडली. एका विधवा महिलेला पगाराचे काम करून देतो म्हणून महसूल सहाय्यकाने रात्री भेटण्यास भाग पाडले. महिलेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या प्रकरणाने कार्यालयात खळबळ उडाली असून पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी तपास वेगात सुरू आहे. अकोला शहरातील तहसील कार्यालयात शुक्रवारी दुपारी एक विधवा महिलेला धक्कादायक अनुभव आला. संजय गांधी निराधार योजनेत कार्यरत महसूल सहाय्यक खुडे यांनी तिच्या पगाराच्या कामाच्या निमित्ताने मोबाईलवरून वारंवार संपर्क साधला. कार्यालयात बोलावून घेतल्यावर त्यांनी तिचा हात पकडला आणि रात्री भेटल्यास काम करून देतो असा घृणास्पद प्रस्ताव दिला. कार्यालयीन वेळ संपल्यानंतरही तू मला भेट असे सांगून विनयभंग केल्याचा आरोप महिलेने केला आहे. ही विधवा महिला निराधार योजनेची लाभार्थी असल्याने तिच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न झाल्याने शहरात तीव्र संताप पसरला आहे. या घटनेमुळे तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीवर प्रश्न उपस्थित केले असून शासनाच्या विश्वासार्ह योजनांवरही संशय व्यक्त होत आहे. महिलेच्या लिखित तक्रारीनंतर सिटी कोतवाली पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला. पोलिसांनी संबंधित आरोपीची चौकशी सुरू केली असून घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या जबाबाची तपासणी होत आहे. या प्रकरणाने महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला. स्थानिक महिला संघटनांनी आरोपीविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली असून तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांकडून अंतर्गत चौकशीची अपेक्षा आहे. पीडित महिलेला न्याय मिळावा म्हणून पोलिसांची टीम वेगवान तपास करत असून लवकरच आरोपीला अटक होण्याची शक्यता आहे. अशा घटनांनी सरकारी कार्यालयांची प्रतिमा डागाळली तरी न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून पीडितेला दिलासा मिळेल असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत.
ते म्हणत होते की बा तुमची, मी फोन उचलला, पहिले विचारलं कोण आहे म्हणून, तर म्हणे ते फॉर्म भरला होता ना पैशासाठी. म्हटलं हो, तर आली का म्हटलं ओ टी पी याचं का? तर म्हणे नाही म्हणे हे बंद आहे. तर मी म्हटलं ठीक आहे. तर मग म्हणत होते, मी म्हटलं होत असणार तर सांगा. आधी म्हणतात की बा कामाला गेल्या की कुठे आहे, काय कोणत्या कामावर जाता, काय करता. मग मी त्याला सांगितलं, तर मग म्हणे, मी त्यांना म्हटलं म्हटलं होत असणार तर ते सांगा म्हटलं काका, नशीन होत तर ते सांगा. तर म्हणे आजपर्यंत तुम्ही मला भेटला थोडी म्हणे अजून. तर मी म्हटलं भेटला म्हणजे म्हटलं तर काहून म्हटलं मी ऑफिसमध्ये तर आली होती म्हटलं, कागद दिले म्हटलं तुम्हाला, तेव्हा तर भेटली म्हटलं मी तुमच्यासोबत, पाहिलं म्हटलं तुम्ही बोलली म्हटलं मी. तर त्याला काय वाटलं काय माहीत, मग लगेच फोन कट करून टाकलं त्याईनं.